पुण्यातून एक अशी बातमी समोर आली आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. ही एक अशी घटना आहे जी एखाद्या क्राईम थ्रिलर चित्रपटालाही लाजवेल आणि योगायोग असा की या गुन्ह्याची प्रेरणा देखील एका प्रसिद्ध चित्रपटातूनच घेतल्याचं समोर आलं आहे. पुण्याच्या वारजे माळवाडी परिसरात एका पतीने त्याच्या पत्नीचा थंड डोक्याने खून केला. इतकंच नाही तर पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने तिचा मृतदेह लोखंडी भट्टीत जाळला. त्यानंतर उरलेली राख नदीत टाकून दिली आणि या सगळ्यावर कळस म्हणजे हाच पती स्वतः पोलीस ठाण्यात गेला आणि त्याने त्याची पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. अगदी एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे हा सगळा कट रचण्यात आला होता. मात्र पुणे पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून या भयंकर गुन्ह्याचा छडा लावला आहे. या प्रकरणात अंजली Samir Jadhav, ज्यांचं वय 38 वर्ष होतं, त्यांचा खून झाला आहे. त्या शिवणे येथील श्री स्वामी समर्थ संकुलन परिसरात राहत होत्या. या प्रकरणी पोलिसांनी त्यांचे पती समीर पंजाबराव जाधव वय 42 याला अटक केली आहे. ही संपूर्ण घटना अत्यंत पूर्वनियोजित आणि थंड डोक्याने केलेली होती. नक्की अंजलीसोबत काय घडलं? पती समीर जाधवने एवढं क्रूर कृत्य का केलं? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. समीर आणि Anjali Jadhav हे पुण्याच्या शिवणे परिसरात राहायचे. त्यांचा विवाह 2017 मध्ये झाला होता. त्यांना दोन मुलं देखील आहेत. एक मुलगा तिसरीत तर दुसरा मुलगा पाचवीत शिकतो. समीर हा मूळचा अमरावतीचा रहिवासी असून त्याचं शिवणे परिसरात स्वतःचं फॅब्रिकेशनचं गॅरेज आहे. तर त्याची पत्नी अंजली या एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होत्या. वरवर पाहता हे एक साधं मध्यमवर्गीय कुटुंब दिसत होतं, पण या कुटुंबाच्या आत संशयाची एक अशी वाळवी लागली होती जिने संपूर्ण कुटुंबच पोखरून काढलं. सगळ्याची सुरुवात झाली 28 ऑक्टोबर रोजी. Samir Jadhav हा वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात आला. त्याने तक्रार दिली की त्याची पत्नी अंजली ही वारजे परिसरातून बेपत्ता झाली. एक पती त्याच्या पत्नीच्या बेपत्ता होण्याची तक्रार देत होता. पोलिसांनी सुरुवातीला मिसिंगची तक्रार दाखल करून घेतली. मात्र हे प्रकरण ग्रामीण पोलिसांच्या राजगड पोलीस ठाण्याकडे तपासासाठी सोपवण्यात आलं, कारण तिचं शेवटचं लोकेशन हे खेड शिवापूर गोगलवाडी परिसरातून दाखवत होतं. तरी सुद्धा वारजे पोलिसांनी या प्रकरणाचा समांतर तपास सुरूच ठेवला होता. या प्रकरणात तपासासाठी कोणताही मोठा धागादोरा पोलिसांच्या हाती नव्हता. अशा प्रकरणांमध्ये पोलिसांचा सगळ्यात जास्त भर हा तांत्रिक तपास आणि तक्रारदाराच्या वर्तनावर असतो आणि इथेच Samir Jadhav फसला. पत्नी बेपत्ता झाल्यानंतर समीर वारंवार वारजे पोलीस ठाण्यात चौकशीसाठी येत होता. तो पोलिसांना विचारायचा, माझ्या पत्नीचा काही शोध लागला का? एखाद्या पतीला त्याच्या पत्नीची काळजी असणं स्वाभाविक आहे, पण समीरचं हे वारंवार येणं पोलिसांना खटकत होतं. त्याच्या हालचाली अत्यंत संशयास्पद वाटत होत्या. पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी सुरू केली तेव्हा त्याने पोलिसांना दिलेल्या माहितीत बरीच तफावत आढळून आली. त्याचं बोलणं विसंगत वाटत होतं. पोलिसांनी हीच बाब टिपली आणि त्याच्यावरचा संशय बळावला. पोलिसांनी सुरुवातीला त्याच्याशी बोलून माहिती काढण्याचा प्रयत्न केला, पण तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. तेव्हा मात्र पोलिसांनी आपला खाक्या दाखवला. पोलिसांनी त्याला त्याच्या विसंगत बोलण्याबद्दल आणि CCTV फुटेजच्या आधारे प्रश्न विचारताच Samir Jadhav मोडला आणि त्याने जो गुन्हा कबूल केला त्याने पोलीस अधिकारी सुद्धा हादरले. त्याने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. आता प्रश्न होता की त्याने हा खून का केला आणि कसा केला, याचं उत्तर होतं चारित्र्याचा संशय. समीरला त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्याचा पत्नीशी एका दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेम प्रकरण सुरू असल्याचा त्याला दाट संशय होता. त्याने पत्नीचे सोशल मीडिया चॅट्स पाहिले होते. त्यावरून त्याने पत्नीवर अनेकदा आरोप केले होते. याच कारणावरून त्यांच्यात टोकाचे वादही झाले होते. पत्नी आपल्याला फसवते ही भावना त्याच्या मनात इतकी घट्ट झाली होती की त्याने तिचा काटा काढायचा असं ठरवलं. पण या कथेला एक दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा अँगल देखील आहे. तपासात असंही समोर आलं की आरोपी पती समीर हा स्वतः पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. मात्र धक्कादायक बाब म्हणजे त्याचे स्वतःचेच एका दुसऱ्या महिलेशी अनैतिक संबंध होते. म्हणजे तो स्वतः चुकीचा वागत होता, पण पत्नीवर संशय घेत होता. इतकंच नाही तर हा वाद आणखी वाढावा यासाठी त्याने एक भयंकर कट रचला. त्याने पत्नीच्या मोबाईलवरून तिच्या एका मित्राला I love you असा मेसेज पाठवला. जेव्हा त्या मित्राने त्या मेसेजला रिप्लाय दिला तेव्हा समीरने तोच मेसेज पत्नीला दाखवून तिच्याशी वाद घातला. यावरूनच हा संशय किती टोकाचा होता आणि हा कट किती पूर्वनियोजित होता हे दिसून येतं. त्याने पत्नीचा खून करण्याचा एक सविस्तर कट रचला. यासाठी त्याला प्रेरणा मिळाली ती drushyam या चित्रपटातून. त्याला पत्नीचा खून करून पुरावा असा नष्ट करायचा होता की तो कधीच पोलिसांच्या हाती लागणार नाही. यासाठी त्याने सर्वात आधी एक जागा शोधली. त्याने मुंबई बँगलोर हायवेवर खेड शिवापूर परिसरातील शिंदेवाडी भागात गोदामासाठी एक जागा भाडेतत्वावर घेतली. त्यासाठी त्याने दरमहा 8,000 रुपये भाडे देण्याचेही ठरवले. ही जागा मुख्य रस्त्यापासून दूर आणि एकांतवासात होती. ही जागा भाड्याने घेतल्यानंतर त्याने त्याच्या फॅब्रिकेशनच्या ज्ञानाचा वापर केला. त्याने तिथे एक मोठी लोखंडी पेटी म्हणजेच एक प्रकारची मानवी भट्टी तयार करून ठेवली. त्याला मृतदेह जाळण्यासाठी लाकडांची गरज लागणार होती. त्यासाठी त्याने एका वखारीतून भरपूर लाकडेही आणून त्या गोदामात ठेवली होती. हा सगळा कट त्याने मुलांच्या सुट्ट्या लागण्याआधीच पूर्ण केला होता. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत होता. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. त्याने दोनही मुलांना सुट्टीसाठी त्यांच्या मूळ गावी अमरावतीला पाठवून दिलं. आता घरात तो आणि पत्नी अंजली दोघेच होते. त्याने खुनाचा दिवस ठरवला. 26 ऑक्टोबरला त्याने अंजलीला सांगितलं की आपण फिरायला बाहेर जाऊया. फिरायला नेण्याच्या बहाण्याने तो अंजलीला घेऊन मोटारीतून बाहेर पडला. तो तिला खेड शिवापूर जवळील प्रसिद्ध मरियाई घाटात घेऊन गेला. तिथे त्याने काही वेळ घालवला आणि तिथून ते परत निघाले. परत येताना त्याने खेड शिवापूर परिसरातील एका दुकानातून भेळ विकत घेतली. भेळ घेतल्यानंतर तो अंजलीला म्हणाला की मी व्यवसायासाठी एक नवीन गोदाम भाड्याने घेतला आहे, ते तुला दाखवतो. तो तिला शिंदेवाडी परिसरातल्या त्याच गोदामात घेऊन गेला. गोदामात पोहोचल्यानंतर अंजली तिथे भेळ खात बसली होती. तिला अजिबात कल्पना नव्हती की पुढच्या काही क्षणात तिच्यासोबत काय होणार आहे. तिचं भेळ खाण्यात लक्ष होतं आणि हीच संधी साधून समीरने मागून तिच्यावर हल्ला केला. त्याने तिचा गळा आवळला. अंजलीने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण समीरच्या ताकदीपुढे तिचं काही चाललं नाही. त्याने 10 ते 15 मिनिटं तिचा गळा घट्ट आवळून धरला. तिचा श्वास थांबल्यानंतर आणि तिचा मृत्यू झाल्याची खात्री पटल्यानंतरच तो थांबला. आता कटाचा दुसरा आणि सर्वात भयंकर भाग सुरू झाला, पुरावा नष्ट करणे. त्याने अंजलीचा मृतदेह उचलला आणि त्यानं आधीच तयार करून ठेवलेल्या त्या लोखंडी भट्टीत म्हणजेच त्या भट्टीत भरला. त्याने सोबत आणलेली लाकडं त्या भट्टीत टाकली आणि भट्टी पेटून दिली. तो संपूर्ण रात्र तिथेच थांबला. पत्नीचा मृतदेह जळून पूर्णपणे राख होईपर्यंत तो त्या भट्टीवर लक्ष ठेवून होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मृतदेहाची पूर्णपणे राख झाली तेव्हा त्याने ती सगळी राख गोळा केली आणि जवळच असलेल्या नदीपात्रात नेऊन ती विसर्जित करून टाकली. अगदी Drushyam चित्रपटाप्रमाणे त्याने एकही पुरावा मागे ठेवला नाही. त्याला वाटलं की आता आपलं गुपित कुणालाच कळणार नाही. त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे 28 ऑक्टोबर रोजी तो स्वतः वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गेला आणि त्याने पत्नी अंजली बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पण जसं म्हणतात की गुन्हा कितीही हुशारीने केला तरी गुन्हेगार कोणती ना कोणती चूक करतोच. समीरने सुद्धा तीच चूक केली. त्याचा अति आत्मविश्वास त्याला नडला. त्याला वाटलं की तो पोलिसांना सहज फसवू शकेल. त्यामुळेच तो वारंवार पोलीस ठाण्यात जाऊन पत्नीचा शोध लागला का अशी विचारणा करत होता. त्याचं हेच वागणं पोलिसांच्या नजरेत आलं. त्याच्या बोलण्यातील विसंगती पोलिसांनी टिपली आणि मग पोलिसांनी तांत्रिक तपासाची चक्र फिरवली. पोलिसांनी CCTV footage तपासले. त्यांना 26 ऑक्टोबर रोजी समीर आणि अंजली हे दोघे मोटरीतून खेड शिवापूरच्या दिशेने जाताना दिसले. त्यांनी समीरच्या मोबाईलचे लोकेशन तपासले तेव्हा त्यांचं लोकेशन त्याच गोदामाच्या परिसरात बराच वेळ असल्याचं दिसून आलं. जेव्हा पोलिसांनी या सगळ्या पुराव्यांच्या आधारे समीरला प्रश्न विचारले तेव्हा मात्र तो पूर्णपणे कोसळला. पण जेव्हा पोलिसांनी खाक्या दाखवला तेव्हा त्याने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. त्याने गळा कसा आवळला, मृतदेह कसा जाळला आणि राख कुठे टाकली या सगळ्या गोष्टींचा तपशीलवार पाढाच वाचला. एका चित्रपटातील कथेप्रमाणे रचलेला हा कट अखेर उघडकीस आला. चारित्र्याच्या संशयातून एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा क्षणात नाश झाला. पतीनेच पत्नीची इतकी निर्घृणपणे हत्या केली. या घटनेनं 2 मुलांच्या डोक्यांवरचं आईचं छत्र तर कायमचं गेलं, पण आता वडिलांनाही त्यांच्या कृत्याची शिक्षा भोगावी लागणार आहे. ही संपूर्ण कामगिरी पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक उपायुक्त भाऊसाहेब पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे, गुन्हे शाखेचे निरीक्षक प्रकाश धेडे आणि त्यांच्या संपूर्ण पथकाने अत्यंत कौशल्याने पार पाडली. कोणतेही धागेदोरे नसताना केवळ संशयावरून आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी या अत्यंत क्लिष्ट गुन्ह्याची उकल केली आणि आरोपीला बेड्या ठोकल्या. या घटनेवरून एकच दिसून येतं की संशयाचं भूत एकदा का माणसाच्या मानगुटीवर बसलं की ते माणसाला गुन्हेगार बनवल्याशिवाय राहत नाही.